नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता जी शेअरिंगमध्ये जी गाडी भरायची चालू आहे आपली जालना, बीड आणि नगर यासाठी जी शेअरिंगमधली जी गाडी भरायची चालू आहे त्यासाठी आता आपण जी पहिली भोकरदनची जी चिंच आहे देशमुख साहेबांची ती लोडिंग झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपण जे लोडिंग करत आहोत ते लोडिंग आपण घनसावंगी तालुक्यासाठी मुक्काम पोस्ट कुंभार पिंपळगाव या गावासाठी आपण लोडिंग करत आहोत. हे लोडिंग म्हटलं तर श्री गणेश भांगे हे शेतकरी आहेत, त्यांनी काल आपल्याकडं बुकिंग केलेलं आहे आणि सरांना आपण 8 ते 10 दिवस सांगितलं होतं, पण आपलं शेअरिंगमध्ये नियोजन झाल्यामुळं आपण लगेच आज त्यांचं लोडिंग घेतलेलं आहे. सकाळी सरांना इंटिमेशन दिलेलं आहे की सर गाडी भरतोय, सर म्हटले येऊ द्या गाडी, काय अडचण नाही. त्या पद्धतीनं हे नियोजन असतंय. अशा पद्धतीनं आपण शेतकऱ्यांना 8 ते 10 दिवस सांगत असतोय, पण सीझनमध्ये गाड्या ह्या आपल्या कंटिन्यू जात असल्यामुळं रूटवर माल कमी असेल त्या गाडीमध्ये आपण ही रोपं किरकोळ टाकत असतोय. आता सरांची जास्त रोपं नाहीत, किरकोळ रोपं आहेत आंब्याची, पण सरांनी बुकिंग केल्यानंतर सर्व पेमेंट आधी भरलेलं आहे. सरांनी मला बघितलेलं नाही, मी सरांना बघितलेलं नाही, एकदम नवीन असा संपर्क आहे. तरीसुद्धा शेतकरी आपल्या जे डेली नर्सरीच्या अपडेट बघत असतात, कारण नर्सरीवर आपण जे काय काम करतोय ते सर्व अपडेट आपण यूट्यूबवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपद्वारे शेअर करत असतो आणि त्यातूनच लोक फॉलो करून आपल्याकडनं रोपं घेत असतात. आता मी जी सुप्यासाठी रोपं भरणार आहे, तेली साहेब माझे 2 वर्षापासून फॉलोवर आहेत. 2 वर्ष सरांनी आपली रोपं बघितलेले आहेत. सरांच्या जागेचा पाण्याचा विषय होता, तो सॉल्व्ह झाल्यानंतर काल आपल्याकडं काल रात्री 10 वाजता बुकिंग केलेलं आहे आणि आज तर आपण सरांचं रोपांचं ह्या गाडीमध्ये नियोजन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे जे लोडिंग चालू आहे ते श्री गणेश भांगे साहेब, मुक्काम पोस्ट कुंभार पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आता घनसावंगी म्हटलं तर राणी उचेगाव, तीर्थपुरी ह्या भागामध्ये मस्के गिरम जे आहेत ते आपले जुने कस्टमर आहेत, जोशी म्हणून आहेत. त्यानंतर जालना म्हटलं तर प्रॉपर जालन्यामध्ये आम आदमी पार्टीचे संजोग हिवाळे असतील, ते सुद्धा आपले कस्टमर आहेत. 4000 सागवान लागवड केलेली आहे त्यांनी. त्यानंतर अंबडमध्ये CRPFमध्ये शरद तागड म्हणून आहेत, फोके कम्प्युटरवाले जे प्रगती कम्प्युटर म्हणून आहे ते फोके आहेत. तर अशा पद्धतीनं जालन्यामध्ये आपण बदनापूरमध्ये सुद्धा चिंच दिलेले आहे, निंबाळकर म्हणून आहेत. तर तसेच आपण जालन्यामध्ये अजून म्हटलं तर शेलार साहेब म्हणून क्लास 1 अधिकारी आहेत, त्यांनासुद्धा रोपं दिलेले आहेत. अशा एक ना अनेक आपले कस्टमर असतात. आता हे जे भांगे साहेबांसाठी जे नियोजन चालू आहे तो केशर आंबा. आता हा केशर आंबा 6 बाय 8चा आहे. आता ही रोपं लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षामध्येच याचं उत्पादन घेता येतं आहे.
आणि शेतकऱ्यांनी रोपं लावल्यानंतर लगेच 1.5 ते 2 महिन्यामध्ये कटिंग करायचं आहे. लागवड अंतर म्हटलं तर 10 बाय 5, 12 बाय 6वर करायचं आहे. येणाऱ्या सीझनला त्याला 2-2 आंबे, पुढच्या वर्षी आपल्याला त्याला 2-2 डझन आंबे म्हटलं तरी धरता येतात. आणि अशा पद्धतीनं आपलं सर्व मार्गदर्शन राहतं आहे शेतकऱ्यांना. आता कॉमन शेतकऱ्यांना सांगायचं म्हटलं, जे आता आंब्यासाठी हा व्हिडिओ बघत असतील, ज्यांचं लागवडीचं प्लॅनिंग आहे किंवा जुनी बाग आहे, त्याने आता येणाऱ्या पावसात, आता हा आज दिनांक 25 जून आहे, तर आता येणाऱ्या जुलै ऑगस्टमध्ये शेतकऱ्यांनी कल्टार संजीवक सोडायचा आहे. ज्या झाडाचं वय आपलं 2 वर्ष 3 वर्ष पूर्ण आहे त्या झाडांना त्यांनी कल्टार सोडायचा आहे. 1 लिटरला 2 मिली या प्रमाणात घेऊन प्रत्येक झाडाला 1 लिटर औषध सोडायचं आहे. त्यामुळं झाडांना जी ड्रायपणा येण्याचं जे काम आहे पाऊस संपल्यानंतर ते यायला मदत होते. आता जे आपले शेतकरी आहेत त्यांना आपण ही सविस्तर डिटेल माहिती देत असतो. तर अशा पद्धतीनं हे जे नियोजन आहे ते बघू शकतो आपण. असं सॉर्टिंग करून माल घेतलेला आहे, खराब रोपं आपण बाजूला काढलेले आहेत बघू शकतोय. आणि पट्टा लावून आपण ती रोपं ठेवतो आणि ती रोपं परत आपण रिकवर झाल्यानंतर शेतकऱ्यांना देत असतो. खराब रोप येताना आपण भरत नाही. आता स्वतः शेतकरी इथं नसतात, 99% शेतकरी तर ऑनलाईन बुकिंग करतात, 1% शेतकरी इथं गाडी घेऊन येतात किंवा आल्यानंतर त्यांच्यासमोर गाडी भरली जाते. पण आपलं जे नियोजन आहे, कारण आपली 35 एकरातली 40 वर्ष जुनी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे आणि महाराष्ट्रातली 1 नंबरची नर्सरी आहे. ती काम म्हणजे एकदम करेक्ट कार्यक्रम असतो. आपल्या नर्सरीमध्ये जे काम आहे ते परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम जी म्हण आहे त्या पद्धतीनं आपलं काम चालू असतं आहे. तर अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. तरी आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल फक्त. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.